पत्रव्यवहार करतोय, सगळ्या गोष्टी करतोय. उद्या अजितदादा पवार येणार आहेत या ठिकाणी आणि हे ऑफिस शिफ्टिंग करू नये यासाठी आम्ही सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांना उद्या निवेदन देणार आहोत की हे ऑफिस या ठिकाणावरून शिफ्टिंग होऊ नये.
या फ्लॅश मार ना चमक द्यायचं. फ्लॅश मार ना चमक द्यायचं. पुढे जावा.
हा विषय वारुवाडीकरांच्या अस्मितेचा आहे, हा विषय गावकऱ्यांचा आहे, हा विषय हा सर्वसामान्य वारुवाडीकरांचा आहे. हे ऑफिस अवैधरित्या रात्रीचं या ठिकाणी शिफ्टिंग होत आहे अशी आम्हाला या ठिकाणी माहिती मिळाली.
8:30 वाजता.
वेळ सांगा.
8:30.
8:30 वाजता, आता 8:30 वाजले म्हणून आम्ही या ठिकाणी आलो.
हां, बरोबर, राईट.
संबंधित अधिकारी साहेब या ठिकाणी आहेत, ते आम्हाला म्हटले की आम्हाला असं असं ऑफिस शिफ्टिंग करायचं आहे. आम्ही विचारलं, तुम्हाला आम्ही निवेदन दिलं आहे की आज तुम्ही अजितदादा पवार येईपर्यंत तुम्ही हे ऑफिस शिफ्टिंग करू नका.
आणि इथल्या ज्यांच्यापेक्षा आधी त्या मॅडम सुट्टीवर आहे आज.
तर आज कोर्टात केस आहे,
दोन दावे हायकोर्ट आणि डिस्ट्रिक्ट कोर्टात दावे दाखल.
दोन दावे चालू आहेत, बाकीच्या पण गोष्टी याच्यात आहेत.
गणेश भाऊ या ना इकडे.
आणि ह्या संबंधित अधिकाऱ्यांनी काल पाकळे मॅडम होत्या, त्यांच्याकडे आम्ही निवेदन वगैरे सगळं दिले आणि ह्या अधिकाऱ्यांना आज पाठवले शिफ्टिंग करण्यासाठी चुकीच्या पद्धतीने रात्री 8:30 वाजता. आम्हाला माहिती कळल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलोय. ग्रामस्थांच्या सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आहेत.
हे विक्रम या ना सर इकडे.
आम्ही यांना सांगितलंय की तुम्ही हे ऑफिस या पद्धतीने शिफ्ट करू शकत नाही, याला आमचा ग्रामस्थांचा विरोध आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही सगळ्याच ग्रामस्थांनी काल इथल्या ज्या मॅडम आहेत, पाकळे मॅडम, त्यांना लेखी पत्र देऊन एक दिवसाने पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. आमच्या व्यथा, आमची मागणी ही अजितदादांसमोर एक पालक म्हणून, आमचे पालक म्हणून आम्हाला मांडू द्या. एक दिवसासाठी तुम्ही कुठलीही आतताईपणा किंवा आक्रस्ताळेपणा करू नका, अशी विनंती आम्ही येथील अधिकाऱ्यांना केली होती. त्यावेळेस त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, आम्ही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीचं काही करणार नाही, परंतु आम्हाला वरतून काही लोकांचा दबाव असल्यामुळं, विशेष करून बिल्डर धार्जिण्या लोकांचा दबाव असल्यामुळं आम्हाला काही गोष्टी नाईलाजाने कराव्या लागत आहेत. आज उद्या अजितदादा पवार 24 तारखेला सकाळी 9 वाजता जुन्नर तालुक्यात येत आहेत. ज्या अर्थी अधिकारी आम्हाला सांगतायत की अजितदादा येईपर्यंत आम्ही थांबतो आणि अजितदादांचं पाऊल जुन्नर तालुक्यात पडायच्या अगोदरच यांची घाई चालली कार्यालय शिफ्टिंग करायची. हे पूर्णपणे म्हणजे एक सन्माननीय नेत्याच्या बाबतीत, सन्माननीय राज्याच्या प्रमुखाच्या बाबतीत ग्रामस्थांच्या जनभावनेच्या विरुद्ध ही जी कृती आहे अधिकाऱ्याची, ही पूर्णपणे मस्तवालपणाची आहे. आणि हा मस्त आम्ही त्यांना आत्ताही विनंती केली, कोणतरी देशपांडे साहेब म्हणून आहेत, त्यांना आम्ही आत्ताही विनंती केली.
आम्ही हे कार्यालय शिफ्ट होऊन देणार नाही अशा चुकीच्या पद्धतीने.
कोण आहेत ते देशपांडे साहेब? JDR आहेत ना?
JDR आहेत, यांच्या समोर विनंती केली. त्यांचं उलट उत्तर आम्हाला असं, अजितदादांना जरी सांगितलं तरी आम्हाला लेखी द्या. ज्या अर्थी तुम्ही 2 महिने थांबले, 4 महिने थांबले, 4 वर्ष थांबले, तुम्हाला एक दिवस थांबण्यासाठी तुम्ही अजितदादा येत आहेत म्हणून घाई करतायत का? अजितदादा ग्रामस्थांच्या हिताचा निर्णय घेऊ शकतात म्हणून तुम्ही घाई करताय का? हे सगळे शंका, सगळे हेतू तुमचे ह्या परिस्थितीमध्ये उघड झालेले आहेत. संबंधित अधिकारी देशपांडे जे JDR आहेत त्यांच्या विरुद्ध आमची हिस्सा स्पष्ट शब्दात आमचा आरोप आहे की जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना आम्ही निवेदन द्यायच्यात त्यांनी आतताईपणा केला आणि ह्या परिस्थितीमध्ये त्यांनी घाई करून हे कार्यालय हलवण्याचा घाट घातलेला आहे. हा आमचा स्पष्ट आरोप आहे, अधिकाऱ्यांवर आहे.
साहेब, आपलं नाव काय नेमकी? आपल्याला कोणी या संदर्भातली माहिती दिली होती
आमचे वरिष्ठ मुद्रांक जिल्हाधिकारी देशपांडे सरांनी आम्हाला सांगितले की सदर मी कनिष्ठ लिपिक प्रभारी दुय्यम निबंधक नारायणगाव सुनील वगरे.
का? आपलं काय नाव साहेब? काय वस्तुस्थिती आणि काय आपल्याला माहिती दिली होती कार्यालय शिफ्ट करायच्या?
जिल्हाधिकारी साहेब, आमचे मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी आदेश दिले की आम्हाला की बाबा सदरचं कार्यालय आज शिफ्ट करून घ्या असं सांगितलं.
परंतु ग्रामस्थ या ठिकाणी आक्रमक आहे. काय निर्णय आपण घेतला? वरिष्ठांना कळवलं का आपण?
तसं या बाबतीत आम्ही फोनवर आत्ताच ग्रामस्थांची चर्चा करून दिली जिल्हाधिकारी बरोबर.
कधी चर्चा केली?
आत्ताची चर्चा तुमच्या फोनवर चालू आहे.
जिल्हाधिकारी म्हणतात पालकमंत्री, त्यांना आम्ही विनंती केली पालकमंत्री उद्या येत आहेत थांबा, पण ते म्हणतात पालकमंत्री लेखी आदेश आणा.
दावा प्रलंबित असताना तुम्ही ऑफिस हलवूच शकत नाही साहेब. सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट आहे, तुम्ही का हलवताय ऑफिस?
पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी आहे.
हे फक्त रात्रीचं चालू केलं ना पळवापळवी, त्याच्यामुळे आम्ही आलो.
पोलीस डिपार्टमेंटला आमची नम्र विनंती आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री उद्या या ठिकाणी येणार आहेत, ग्रामस्थ त्यांना सगळं निवेदन देणार आहे, याची कल्पना संबंधित ऑफिसला आम्ही 2 दिवसापूर्वीच दिलेली आहे. परंतु तरीही रात्रीच्या अंधारामध्ये काहीतरी वेगळं करण्याचा घाट ह्या ऑफिसनी घातलेला आहे. तर विनंती आमची आहे, आमची मागणी न्यायवर आस्था आहे. आमची कुठलीही चुकीची किंवा अनुचित प्रकार करण्याचा या ठिकाणी हेतू किंवा उद्देश नाही. अधिकाऱ्यांचा चुकीच्या आणि खोट्या आणि मस्तवालपणाच्या उद्देशाला रोखण्याचा आमचा या ठिकाणी उद्देश आहे. ग्रामस्थांच्या भूमिकेच्या बाबतीत तुम्ही देखील सकारात्मक विचार करा, सकारात्मक भूमिका घ्या आणि यांच्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याबाबत तुम्ही सूचना किंवा सल्ला द्यावा. कारण कायदा व सुव्यवस्था संबंधित परिस्थितीमध्ये बिघडू शकते, ती बिघडू नये याची जबाबदारी सर्व घटकांची आहे. विशेषतः आमचे सरपंच या ठिकाणी आहेत, सरपंच आहे आणि ग्रामस्थ आमची सगळ्यांचीच आहे. ती बिघडणार नाही याची काळजी आम्ही घेऊ, परंतु प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी एक पाऊल पुढे जाऊन त्याच्यात सहकार्य केलं पाहिजे. ही भूमिका आपण सर्वांनी घेतली पाहिजे, हे आमचं नम्र निवेदन आहे.
सरकारी जागेचे
आणि ही जागा सरकारी आहे.
बाळासाहेबांची एक बाईट द्या ना प्लीज, साहेबांची एक बाईट द्या प्लीज.
आता ही जे कार्यालय दुय्यम निबंधकाचं जे हलवायचा जो काही प्रकार आहे तर हा चालू झाल्याच्या नंतर खेड सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये 6024 नंबरची प्रातिनिधिक जनहित याचिका आहे. अजून या ऑफिसनी त्या याचिकेला सोयीचं गैरसोयीचं कोणतंही अजून उत्तर दिलेलं नाही. त्याच्यात याच्या त्याच्या म्हणजे जे काही सरकारी अधिकारी परस्पर निर्णय घेऊन, कारण हे ऑफिस हलणार हे इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रार यांना सुद्धा माहीत नव्हतं. केवळ आम्ही त्यांना माहिती करून दिल्याच्या नंतर मग बाकीच्या रचना झाल्या आणि त्यांनी हे ऑफिस हलू नये असा सरळ सरळ पत्रव्यवहार केला आहे. या ऑफिसला तो 2 वेळेला मिळाला आहे, पण या मॅडमनी त्यावेळेला आता ज्या मॅडम आहेत सब रजिस्ट्रार त्यांनी संबंधित बिल्डरला आणि त्यांच्या भाडेकरू इतर लोकांना त्याच्या नोटिसा पण दिल्या. नोटिसा जरी दिल्या त्याच्यानंतर का लोकप्रतिनिधीचा पत्राचा आधार घेऊन किंवा बाकीच्या लोकभावनेचा अजिबात कोणत्याही प्रकारचा विचार न करता एका बिल्डर धार्जिण्या व्यवस्थेला ही लोक सर्व सामील झालेली आहे. अजून कोर्टातून त्याचं यांचं म्हणणंच आम्हाला दिलेलं नाही आहे आजपर्यंत. अजून ते म्हणण्याच्याबद्दल कोर्टाचा कोणताही प्रकारचा निर्णय न होता व सरकारी हे काही खाजगी मालमत्ता आहे, हा आता संभ्रम तयार झालेला आहे. तर या संभ्रमाचं उद्या निराकरण होईल. तोपर्यंत इथल्या ह्या अधिकाऱ्यांनी, आता हे प्रभारी आले ते फार तात्पुरते आले, रात्रीची यांची कोणती नाईट शिफ्ट चालू असते हे आता लोकांना नव्याने माहिती होते की हे रात्रीची कोणती कामं करतात. तर हा जो काही विषय आहे हा अतिशय गावकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. या ऑफिसच्या अंडर 54 गाव आहे. आज आम्ही आमच्या याचिकेमध्ये स्पष्ट म्हणलंय का इथून 200 मीटरवर फक्त ST stand आहे, 100 मीटरवर फक्त पोलीस स्टेशन आहे, त्याच्यानंतर इथं समोर हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल जवळ आहे, त्याच्यानंतर हा वॉकेबल म्हणजे पायाने चालून येण्याचं अंतर आहे. 80-80 वर्षाची लोक ज्या वेळेला डॉक्युमेंटला येतात तर त्यावेळेला त्यांची आम्ही हालत बघतो, झोळीत घालून त्यांना सायनला घ्यावं लागतं. इथून 4 किलोमीटरवर जर ऑफिस नेलं तर लोकांची काय अवस्था होणार आहे. बरं, सगळेच व्यवहार इथे ऑनलाईन होतात असंही पण नाही.
काही लोकांना कॅशमध्ये व्यवहार करावे लागतात. काय त्याला माणसाला संरक्षण आहे? जर रस्त्याने पाहिलं तर ट्रॅफिक इतकी आहे आणि हॉटेल पूनमच्या पुढं जर गेलं तो दोन दोन ऊस वाहतुकीच्या काळात दोन दोन ट्रॉल्या, तीन तीन ट्रॉल्या, ट्रक, लोकांना पायी चालणं सुद्धा अवघड आहे. अशा ठिकाणी ऑफिस नेणार. आणि आम्ही ती बाईट ऐकली लोकप्रतिनिधी आमदारांची, त्याच्यात ते म्हणतात तिथं कोणती सोय नाही. अरे 1935 साली इथं ऑफिस झाले, आज तुम्ही लोकप्रतिनिधी, तुम्ही मागच्या टर्मला आमदार होता, तुम्हाला हे ध्यानात नाही का लिहिलं? आता तुम्हाला कळवळा कोणाचा येतोय? हा खरा भाग आहे. आम्ही ही जागा सरकारी तहयात दिली, या इमारतीसुद्धा त्या मालकाने 1935 साली बांधून दिल्या. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीला या ऑफिसीची नोंद आहे. हे यांच्या केवळ दुर्लक्षामुळं ऑफिसच्या ही जी काही अतिक्रमणं होतात किंवा आजूबाजूने लोकांची गैरसोय अधिक वाढवायचा यांनी केवळ ही जागा बदलण्याचा घाट घालण्याकरता आणि लोकांपुढं काहीतरी ठेवायचं आणि राजकारणी टीका टिप्पणी करून विषयाला वेगळं वळण देण्याचा हा विचार आहे. तर यांनी पहिलं सरकार लोकांना बांधिले, ही सुद्धा जागा सार्वजनिक आहे, हे ऑफिस सार्वजनिक आहे. तर यांनी कोर्टाचं पहिलं कोर्टाचा आदेश घेऊन यावा, याचा त्याच्या आदेशाला आम्ही किंमत देणार नाही. आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलंय, आमचा मुलगा सरपंच आहे त्यांनी पण सांगितलं, कायदे व्यवस्थेला आमची कुठलीही अडचण येणार नाही, परंतु हे लोकांसाठी आहे, लोकांचंच राहिलं पाहिजे, लोकांसाठी राहिलं पाहिजे आणि लोकांच्या सोयीसाठी राहिलं पाहिजे.
आज आहे ना पाकळे मॅडमचा चार्ज होता, तर पाकळे मॅडमला आम्ही काय सांगितलं की अशा अशा पद्धतीने तुम्ही हे कार्यालय इथून काही पत्रव्यवहार कुठेही न्यायचे नाही, दप्तर कुठेही हलवायचं नाही, हे कालच आम्ही सांगितलं. आम्ही सगळं त्यांना आम्ही ऑर्डर त्यांना दाखवलेली आहे. आम्ही बावनकुळे साहेबांची देखील ऑर्डर त्यांना दाखवलेली आहे. त्यांनी आज बदली अधिकारी पाठवले, यांना चार्ज आहे की नाही हे पण आम्हाला माहीत नाही. आणि चुकीच्या पद्धतीने 8:30-9 वाजता दरवाजे बंद करून आतल्या आत काय हे शिफ्ट कर ते शिफ्ट कर अशा गोष्टी यांच्या चालू आहे. यांना आमचा तीव्रपणे विरोध आहे, हेच आम्ही तुम्हाला सांगतो.
आम्ही शेवटचं नम्र निवेदन एवढंच करतो, या ठिकाणावरून कार्यालय म्हणजे आमच्या मड्यावरूनच न्यावं लागल, आमच्या रक्त इथं सांडलं तरी चालन, परंतु हे कार्यालय इथून आम्ही हलवू देणार नाही. हे आमचं नम्र विनम्र आणि ठाम असं निवेदन आहे. आमचं रक्त जरी या ठिकाणी सांडलं तरी आम्ही या ठिकाणावरून कार्यालय हलवू देणार नाही.
आम्हाला राखण करायची वेळ आणू नका, एवढंच आम्ही म्हणतो.
साहेब, तुम्ही आम्हाला तुम्हाला त्रास द्यायची कायच हे नाही, फक्त जनभावनेची
नाही, आज रात्रभर आमचे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी राहतील.
आणि शिवाय अलाहाबाद हायकोर्टाचे एक जजमेंट काढतोय आता की तुम्ही समिती गठन केल्याशिवाय तुम्ही ती ऑफिस शिफ्टिंग करू शकत नाही. म्हणजे ऑफिस तुम्हाला समिती गठन करावी लागेल.
ग्रामस्थ आपापल्या घरी जातील तोपर्यंत आमचे कुठलेही ग्रामस्थ इथून जाणार नाही. अजितदादा येईपर्यंत आमचे ग्रामस्थ भर पावसात इथंच राहतील.
आणि तुम्ही कुठल्याही प्रकारचे कागद सुद्धा हलवून आम्ही देणार नाही.
अजिबात चिंता करू नका, आम्ही राखणदार म्हणून राहू.
आणि तुमच्याकडून आम्हाला सहकार्य झालेलं आहे हे मान्य करतो आम्ही.
रेकॉर्ड जर काय झालं, जबाबदारी कोणा यांच्याकडे लेखी ऑर्डर नाही ऑफिस यांच्या अंडर हलवायची, या साहेबांच्या अंडर हलवायची ना.
ते जाऊन ते नंतरच्या
पाकळे मॅडम का चार्ज आहे मेन इथला चार्ज आहे ना मेन पाकळे मॅडम कडे. आणि हे फक्त आज तात्पुरते आलेले हे काम करायला. यांच्याकडे कोणत्या प्रकारचे लेखी असेल तर त्यांनी दाखवा.
त्यांची ऑर्डर असेल दाखवतील उद्या.
तुमच्या अधिकारात हे ऑफिस अधिकार असेल तर
दाखवतील ते, दाखवतील ते ऑर्डर दाखवतील उद्या आपल्याला.
उद्या दाखवून काय, आज दाखवा.
नाही, आज नाही, आज ते दाखवू शकत नाही, उद्या दाखवतील.
नाही, आता टायपिंग करून आणतील, उपयोग नाही ना.
काय हे कुलप लावली बाहेरून त्यांनी आणि आतून सगळे कॉम्प्युटर वगैरे बाहेरून जायचं काम त्यांनी चालू केलं. त्यांना म्हटलं दादा येईपर्यंत तुम्ही थांबा, घाई कशाला करताय? त्यांचे वरिष्ठ अधिकारी देशपांडे म्हणून कोणीतरी आहे, ते म्हटलं नाही आम्हाला लेखी आदेश द्या. अहो म्हटलं पालकमंत्र्यांचं आम्ही नाव सांगतोय की तेपर्यंत थांबा, आम्हाला निवेदन देऊ द्या त्यांना. असं सांगितलं तेव्हा लेखी द्या.
यांचं लेखी घ्या, काय समज आहे?
लेखी नाही ना, पाकळे मॅडमचा चार्ज ऑफिसचा, त्यांच्या अधिकारातच ऑफिस शिफ्टिंग झालं पाहिजे. हे फक्त तात्पुरते आलेले.
साहेब हे खरं आहे बरं का.
नाही नाही, लेखी शिफ्टिंगचा चार्ज तुमच्याकडे आहे का? हा, मग हाच महत्वाचा मुद्दा आहे. नाही नाही, बाहेर घ्या, शिफ्टिंगचा चार्ज यांच्याकडे नाही लेखी, हे फक्त तात्पुरते आज आलेले.
एकाने वा ना, एकाने कोणीतरी.
तुम्ही कसे काय आतमध्ये आता शिफ्टिंग काय कारण?
शिफ्टिंगचा चार्ज नाही
रेकॉर्ड काय झालं तर जबाबदार कोण आहे?
नाही,
रेकॉर्ड काय झालं? कोण आहे?
रात्रीचं का शिफ्टिंग
गुन्हा दाखल झाला पाहिजे आता.
रेकॉर्ड काय झालं तर कोण आहे याचा जबाबदार?
अरे तो दान गोरगरिबांना देऊन टाकलं ती बिल्डिंग.
अरे सगळेच ऑफिस, तो जर एवढा दानशूर आहे ना बरं का संजू, सगळे ऑफिस तिथं नाही ना 1 रुपयावर.
पत्रकार साहेब, हे रेकॉर्ड करून घ्या बरं का. यांच्याकडे लेखी कोणताही शिफ्टिंगचा नाही.
या ठिकाणी पत्रकार साहेब आमचं ह्या का अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल पाहिजे झाला पाहिजे ही स्पष्ट भूमिका आहे. शिफ्टिंगचा यांच्याकडे कुठला अधिकृत चार्ज नाही. या ठिकाणी पोलीस देखील उपलब्ध आहेत. पोलिसांवर तो कॅमेरा लावा जरा थोडस, पोलीस दाखवा जरा, दाखवा जरा थोडस.
हाय, घेतले तुम्ही, घेतले.
आमची नम्र निवेदन आहे, आम्ही काय यांना जाऊन देणार
कोणती सांगितले दाखल नाही होणार. तुम्ही तक्रार केली होती, दाखल होईल ना.
तक्रार दाखल करायला जाऊ ना आता.
आम्ही तक्रार दाखल करायला येतो आणि तुमचा काही हे नाही, तुम्ही आम्हाला याच्यामध्ये दाखवा, लेखी दाखवा आम्हाला.
तुम्ही घेऊन चला यांना.
कुठे लेखी?
आदेश नाही पाहिजे साहेब, आजचा आदेश द्या, आजच्या तारखेचा द्या.
शिफ्टिंग
तो शिफ्टिंग
तुम्हाला
काय कोणचं कलेक्टरचं आहे?
तुमचं नाव कुठे? तुमच्या अधिकारात आहे शिफ्टिंग.
साहेब, इन्क्वायरी इन्क्वायरी बुक असतं, तुम्ही आज कुठे जातात?
काय शिफ्टिंग होते?
काय पत्र काय ते?
कुठे जातात तुम्हाला द्यावं लागतं तिथं सगळं.
हे ते आदेश फक्त शिफ्टिंग व्हावं, पण यांच्या अधिकारात शिफ्टिंग व्हावं हे कुठे?
नाही, कधी?
पाकळे मॅडमला आहे, पाकळे मॅडम.
नाही, तसं काय.
मॅडम इथं हजारच नाही.
मग हे ऑर्डर दाखवतात फक्त.
प्रुडेन्शियल शहाणपणाने
रात्रीच का ना?
हा, आणि रात्रीचं का दिवसा करावं?
झालं पाहिजे नाही.
हे दिवसा करावं, यांनी रात्रीचं करणं चुकीचं आहे.
याची काय
व जनसामान्य समोर रात्रीचं दिवसा यांनी शिफ्टिंग केलं पाहिजे. रेकॉर्ड आहे सगळे महत्वाचे.
साहेब, हायकोर्टात याचिका आहे, तुम्हाला का समजत नाही मला तेच कळत नाही.
साहेब, हे घ्या.
मला काय म्हणायचं?
आम्हाला पोलीस स्टेशनला चला.
साहेब, आपण जबाबदार
बरं, तुम्हाला कोणी दुसऱ्याने पाठवलं असेल तर त्याचं नाव घ्या साहेब. तुम्हाला कोणी तिराईतले, हा तिराईतले कोणी पाठवलं असेल तर नाव घ्या.
कोटी कागद करायला लाख लाख रुपये घेतात आणि आजचं तुम्हाला बरं आजचं सुचलं तुमचं आमची कागद आल्यावर तुमची होती.
ऑफिसची वेळ संपल्या.
हा?
आणि शिफ्टिंग करणार आहे, ती बिल्डिंग कम्प्लीट आहे का?
तुम्ही
साहेब, लोकांनी काय सांगितलं?
नाही, नाही, जिथे सरपंच साहेब, जिथे बिल्डिंग शिफ्टिंग होणार आहे आज, ती बिल्डिंग कम्प्लीट आहे का? तिचं पार्ट कम्प्लिशन दाखवावं. पार्ट कम्प्लिशन तरी ज्या गाड्या शिफ्ट होणार तिचं पार्ट कम्प्लिशन तरी आहे का यांच्याकडे?
एवढं म्हणजे
हा? उद्या तिथे एखादी सिमेंटची गोण बिन काय पडली एखाद्या माणसाला, जबाबदार कोण?
अहो, धनगराचा कुत्रा लांडग्याला थांबील.
हा, बरोबर आहे. हे लाखातलं वाक्य आहे तुमचं.
काय आपण कुत्री कोणाची आहे? बोलायचं का असं आता?
हा, नाही, नाही, कोणाच्या अधिकारात जायचं काय जायचं?
पोलीस स्टेशनला चला, गुन्हा दाखल करायला यांना घेऊन चला.
यांचा गुन्हा दाखल करा.
बोला बोला साहेब, बोला.
ऑफिस टायमिंग काय शिफ्टिंगचा?
ऐकतं त्यांचं.
आणि दुसरी गोष्ट, हे कोर्टात आहे.
आणि ऑफिस टायमिंग नाही.
शाळा शिकून साहेब होत आहे, चांगली कामं करा जरा.
सरकार आहे का खाजगी?
हा, एक
कामं नका करू साहेब.
इकडे त्याचं जाऊन सुद्धा तिथे बघू द्या आता आम्हाला.
आम्ही ऐकत होतो साहेब, मी पाठवलं की तुम्ही शिफ्टच करू शकत नाही.
हा प्रश्न अधिकारी वर्गावर नाही. लोकप्रतिनिधी आमदाराच्या पत्राचा उल्लेख आहे त्याच्यात. लोकप्रतिनिधी ज्या वेळेला पालकमंत्री येतात आणि त्याच्या आत यांची ही जी ॲक्शन आहे, हा शुद्ध नालायकपणा आहे, लोकांची प्रतारणा आहे, लोकभावनेची प्रतारणा आहे. कोर्टात आहे, दोन वेळा हे शिफ्ट करू नये म्हणून IGRची ऑर्डर आहे आणि आता कोणाच्या तरी याच्यावर ढकलून देऊन कोणाची तरी ऑर्डर अखत्यारीत आहे कोणाच्या?
6 महिने ते म्हणणं सुद्धा देत नाही हायकोर्टात.
असं काय करता?
6 महिने झाले ते म्हणणं सुद्धा देत नाही.
म्हणणं सुद्धा देत नाहीत कोर्टात.
विनू, एक कर.
उद्या आम्ही ऑर्डर काढणार आहे.
एक हार आणि शाल आणि साहेबाचा सत्कार कर. कागदाला गेल्या म्हणते जेवणाचा टाइम झाला ना, आता रातचा बार आलाय.
माझ्याकडे
तेव्हा जेवणाचा टाइम होतो तेव्हा आम्हाला 2-2 तास बसून ठेवतो.
आपण जाहीर
त्याचा सत्कार करा, लय भारी अधिकारी आहे.
चौकामध्ये का हे
कर्तव्य तत्पर.
शिवाय आम्ही 8 वाजेपर्यंत थांबले.
ऑर्डर आपण जाहीर केली.
आणि आम्ही आलो का मग जेवायचा टाइम होतो.
यांनी ऑफिस लोक भावना आहे, यांनी कोणतं जाहीर निवेदन केलंय का इतक्या तारखेला अशा वेळेला बुवा लोकांची म्हणणी वगैरे काय घेतलं यांनी?
अहो, 3 मे
बघा आता
हा खरा प्रश्न आहे.
संबंधित अधिकारी
साहेब, हा चोरीचा प्रकार आहे.
हा, याचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
हा चोरीचा प्रकार आहे. हा एक अनधिकृत माणूस कुणीतरी येतो, कोणतरी आहे म्हणून सांगतो, सरळ ऑफिस उघडतो आणि लोकांच्या जीवन मरणाची कागदपत्र आहे त्याच्या काय जबाबदारी आहे यांच्यावर?
डेंजर क्राईम
हा प्रश्न निर्माण झालाय ना. लोक फुकट आता भावना तीव्र फुकट नाही झालेली आहे.
कार्यालयाचा प्रभारी अधिकारी नसताना
आता जे आपण तिथे जाणार ना, तिथे सुद्धा लिटिगेशन चालू आहे. मोठे मोठे फ्लेक्स लावले त्या मालकांनी, जागा मालकांनी गावात.
हायकोर्टात प्रलंबित आहे.
अधिकार त्यांचे रद्द काय झालं?
कार्यालयाचा प्रभारी अधिकारी किंवा
यांनी गावात फ्लेक्स लावले जागा मालकांनी.
ऐका ऐका, साहेबांचं ऐका.
कार्यालयाचा अधिकारी उपस्थित नसताना देखील ते जर शिफ्टिंग करत असतील कुठली प्रभारी अधिकारी
तुम्ही सांगा साहेब.
थांबा एक मिनिट.
नावाची ऑर्डर नव्हती.
तुम्ही सांगा कुठल्या काय करताय ते शांत बसा.
नाही, नाही. काय काय
बघा ना पण साहेब, दाखवा इकडे.
आमची एलसी तर घ्या.
बदलीचं काय लेखी ऑर्डर आहे का? बदलीची आजची लेखी ऑर्डर आहे का तुमच्याकडे?
उद्या आम्ही कॉस्ट मागणार आहे जेडीआरला.
कोणती जागा आहे दुसरी?
जेडीआरला लाख रुपयाची कॉस्ट मागणार आहे आम्ही पुढच्या तारखेला. लाख रुपये कॉस्ट आम्हाला कोर्टाला आम्ही मागणार स्वतः.
साहेब,
जे प्रभारी असतील
नाही, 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 आम्ही काय म्हणतोय साहेब, याच्यामध्ये हे प्रतिनिधी आले, हा IGR पासून
एक जण तर बोलतोय.
नाही, आता कोणाशी बोलणं झालं?
देशपांडे, देशपांडे.
देशपांडे साहेबांशी.
सगळ्यात मोठा माणूस आहे देशपांडे.
त्यांच्यावरची आपले कोणाशी बोलणं झालं?
IGR Binawade साहेब.
बिनवडे साहेबांशी.
त्यांच्या दोन ऑर्डर आहे साहेब.
त्यांच्या ऑर्डर
आहेत का नाही साहेब? ऑर्डर आहेत का नाही?
देशपांडे साहेब वरिष्ठ आहेत का हे वरिष्ठ आहेत? कोण आहेत?
बिनवडे साहेब.
बरोबर ना? मग आमचं त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर त्यांनी सांगितलेले हलवणार नाही. आता हे तुम्ही रात्रीतून गोंधळ हा करू नका.
असं करू नका तुम्ही. ही खाजगी मालमत्ता नाहीये.
आणि आता सर तुम्ही पण बोलणं झालेलं आहे.
मी स्वतःच बोललो ना त्याच्यासाठी.
बरं, मग आता आमचं काही म्हणणं नाहीये.
मग तुमची बदली झाली म्हणून तुम्ही सामान हलवता असं नाहीये. हे सरकार लोकांचं आहे, लोकांसाठी आहे.
रेकॉर्डिंग.